या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
दक्षिण सोलापुरातील बोरावणी येथील मजूर सोसायटीबाबत केलेल्या तक्रारीच्या चौकशीसाठी सोसायटीच्या बाजूने अहवाल देण्यासाठी तीस हजार लाचेची मागणी करून पहिला हप्ता दहा हजार रुपये स्वीकारताना सहकारी संस्था वर्ग तीनच्या कार्यालयातील उपलेखापाल शिवाजी उंबरजे, वय सत्तावन्न, राहणार यशवंत हाऊसिंग सोसायटी, कुमठा नाका याला लाचलुचपत प्रतिबंधक पोलिसांनी बुधवारी रात्री उशिरा अटक केली. याबाबत बोरावणी येथील विलासराव देशमुख मजूर सहकारी संस्थेच्या चेअरमनने तक्रार केली होती. या चेअरमनच्या मधुर संस्थेविरुद्ध त्यांच्या पत्नीने सहकार संस्थांच्या सहाय्यक निबंधकांकडे तक्रार केली होती. या तक्रारीवरून सहाय्यक निबंधकांनी संस्थेची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. या संस्थेची चौकशी करून अहवाल सादर करण्याची जबाबदारी उपलेखा परीक्षक उंबरजे यांच्याकडे देण्यात आली होती. त्यावर चेअरमननी त्यांच्याशी संपर्क साधला. संस्थेच्या बाजूने अहवाल देण्यासाठी उंबरजे आणि तीस हजार रुपयांची लाचेची मागणी केली. पहिला हप्ता दहा हजार घेण्याचे मान्य केले. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्यानंतर विभागाने पंधरा एप्रिल रोजी पडताळणी केली. बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा लावला असता दहा हजार रुपये लाच घेताना उंबरजे यांना रंगेहात पकडण्यात आले. याबाबत उंबरजे यांच्या विरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.